मी सहज त्या दिवशी माझ्या बायकोला सांगितलं, 7 वर्ष झाली एकदा पण सुट्टी काढली नाही आपण. मी म्हटलं की आता शेवटी उद्देश हा आहे, खरं म्हणजे आता मला असं वाटतं की ही योग्य वेळ आहे, बरेच वर्ष झाले माझे, त्यामुळे ही योग्य वेळ आहे की आता या पदापासून मी बाजूला व्हावं. मी साहेबांना विनंती करेन की आता नवा अध्यक्ष निवडण्याची प्रक्रिया आपण केली पाहिजे. हे सगळं मी का सांगतोय तर काय असतं की बऱ्याच वेळेला लोक म्हणतात हे बोलत नाही, बोलत नाही म्हणजे माझी कमजोरी असं समजू नका. पक्षासाठी काम करत असताना माझ्या विरोधी बऱ्याच कारवाया झाल्या, चौकशीला अनेक सामोरं जावं लागलं, पण प्रत्येक गोष्टीला रिॲक्ट व्हायचा माझा स्वभाव नाही. प्रसारमाध्यमात दिसलं की त्याला आपण लगेच उत्तर दिलं पाहिजे अशी काही आवश्यकता नसते. आणि त्यांनी एक दिलेली बातमी असते, त्यानंतर त्या 24 तासात आणखीन 4 बातम्या त्याचा डिस्टॉर्शन करून येऊ शकतात. त्यामुळं प्रत्येक गोष्टीला रिॲक्ट मी कधी झालो नाही. माझं शौर्य ओरडून दाखवण्याचा मी प्रयत्न केला नाही, दबाव सहन करून पण कृती मात्र मला जी साहेबांच्या आदेशाने करायची होती ती करण्याचं काम यशस्वीपणाने केलं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मी माझे सगळे सहकारी गेले, पण मी साहेबांशी एकनिष्ठ राहण्याचं काम केलं. साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवला, मी साहेबांचा पक्ष टिकवण्याचं आणि आमच्या कायदेशीर लढाई अजूनही चालू आहे, पण प्रत्येक वेळेला बातमी आली की बातमी तयार होते. या सगळ्यात शेवटी 7 वर्षात मी सहज त्या दिवशी माझ्या बायकोला सांगितलं, 7 वर्ष झाली एकदा पण सुट्टी काढली नाही आपण. मी म्हटलं की आता शेवटी उद्देश हा आहे की पक्ष संघटना बळकट व्हावी. दोन खासदार असणारा भाजप जर मोठा होऊ शकतो तर 10 आमदार असणारा पक्ष आपला का मोठा होऊ शकत नाही?